निवडणुकीच्या तयारीला वेग. पैठणमध्ये शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे इच्छुक उमेदवारांची आढावा बैठक. आगामी जिल्हा परिषद आणि पंचायत समितीच्या सार्वत्रिक निवडणुकांसाठी शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाने जोरदार तयारी सुरू केली आहे. याचाच भाग म्हणून दिनांक एकतीस ऑक्टोबर दोन हजार पंचवीस रोजी पैठण शहरातील आशीर्वाद मंगल कार्यालयात पैठण विधानसभा मतदारसंघातील संघातील इच्छुक उमेदवारांची महत्त्वपूर्ण आढावा बैठक पार पडली. या बैठकीत इच्छुकांनी मोठ्या संख्येने उमेदवारीची मागणी केली. नऊ जिल्हा परिषद गटांसाठी चाळीस इच्छुकांनी आपले अर्ज सादर केले. अठरा पंचायत समिती गणासाठी तब्बल सदुसष्ट जणांनी उमेदवारी मागितली आहे. यावरून विधानसभा मतदारसंघात जिल्हा परिषद आणि पंचायत समिती निवडणुकीसाठी मोठी चुरस आणि उत्साहाचे वातावरण दिसून येत आहे. प्रमुख पदाधिकाऱ्यांची उपस्थिती. शिवसेना उभा ठाकरे पक्षाचे उपजिल्हा प्रमुख तसेच पैठण विधानसभा मतदारसंघाचे नेते श्री दत्ताभाऊ गोरडे यांच्या प्रमुख उपस्थितीत ही बैठक पार पडली. यावेळी डॉक्टर सुनील शिंदे, प्रल्हाद तात्या आवटे, ज्येष्ठ शिवसैनिक शेष नारायण महाराज, सुदाम मामा होले, सुरेश शेळके, युवा सेना प्रमुख शुभम पिवळ, किशोर वैद्य, रावसाहेब दादा अडसूळ, सोमनाथ जाधव, सुरेश दुबाले, शहर प्रमुख अजय परळकर, तस्लिमा शेख, अनिश पटेल, नकुल मुळे, अप्पासाहेब गायकवाड, प्रवीण शिंदे, बद्रीनाथ गोरडे, अप्पासाहेब सोलाट, संभाजीराजे अत्रे, प्रवीण शिंदे, सुनील त्रिभुवन, विकास नागे, श्रीराम नागे, स्वप्नील क्षीरसागर, अशोक नागे, प्रकाश बनसोडे, गोकुळ गणवट, जमादारभाई, कृष्णा शिंदे, उद्धव क्षीरसागर, भगवान काबाडी यांच्यासह पक्षांचे सर्व पदाधिकारी, कार्यकर्ते आणि शिवसैनिक मोठ्या संख्येने यावेळी उपस्थित होते. आपण पाहत आहात न्यूज लोकमंच आणि न्यूज लोकमंचसाठी वृत्तनिवेदक विजय शिवगजेसह स्थानिक प्रतिनिधी किरण गाठविसावे.